डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे जाहीरनाम्यांची कॉपी. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 7 एप्रिल 2024 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. निवडणुका आणि जाहीरनामे ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे जाहीरनाम्यांची कॉपी. काही यांचे काही त्यांचे निवडणूक मुद्दे ढापले जातात. काही यांचे काही त्यांचे निवडणूक मुद्दे ढापले जातात. निवडणूक औपचारिकता म्हणून, निवडणूक औपचारिकता म्हणून जाहीरनामे छापले जातात. निवडणूक औपचारिकता म्हणून जाहीरनामे छापले जातात. पुन्हा एकदा पहिलं कडू, काही यांचे काही त्यांचे निवडणूक मुद्दे ढापले जातात. काही यांचे काही त्यांचे निवडणूक मुद्दे ढापले जातात. निवडणूक औपचारिकता म्हणून जाहीरनामे छापले जातात. निवडणुकीची औपचारिकता म्हणून जाहीरनामे छापले जातात. जाहीरनामे छापले जातात. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, सामान्य जनतेच्या पदरात, सामान्य जनतेच्या पदरात जाहीरनाम्याची ठेव असते. सामान्य जनतेच्या पदरात जाहीरनाम्यांची ठेव असते. प्रत्येकाच्या जाहीरनाम्याला आपले एक वेगळे नाव असते. प्रत्येकाच्या जाहीरनाम्याला आपले एक वेगळे नाव असते. प्रत्येकाच्या जाहीरनाम्याला आपले एक वेगळे नाव असते. दुसरं कडवं पुन्हा एकदा, सामान्य जनतेच्या पदरात जाहीरनाम्याची ठेव असते. सामान्य जनतेच्या पदरात जाहीरनाम्याची ठेव असते. प्रत्येकाच्या जाहीरनाम्याला आपले एक वेगळे नाव असते. प्रत्येकाच्या जाहीरनाम्याला आपले एक वेगळे नाव असते. सदर वात्रटिकेचं शेवटचं तिसरं आणि पुढचं कडवं, निवडणूक जाहीरनामे म्हणजे, निवडणूक जाहीरनामे म्हणजे सामान्य जनतेला टोप्या असतात. निवडणूक जाहीरनामे म्हणजे सामान्य जनतेला टोप्या वाटतात. निवडणूक जाहीरनामे म्हणजे सामान्य जनतेला टोप्या वाटतात. मागच्या जाहीरनाम्याच्या सुधारित अशा कॉप्या वाटतात. मागच्या जाहीरनाम्याच्या सुधारित अशा कॉप्या वाटतात. सुधारित अशा कॉप्या वाटतात. पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं, निवडणूक जाहीरनामे म्हणजे, निवडणूक जाहीरनामे म्हणजे सामान्य जनतेला टोप्या वाटतात. निवडणूक जाहीरनामे म्हणजे सामान्य जनतेला टोप्या वाटतात. मागच्या जाहीरनाम्याच्या सुधारित अशा कॉप्या वाटतात. मागच्या जाहीरनाम्याच्या सुधारित अशा कॉप्या वाटतात. सुधारित अशा कॉप्या वाटतात. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं जाहीरनाम्यांची कॉपी. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.